हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा स्वागत करते तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग थोडा स्पेशल आहे, कारण आम्ही आज जातोय काळूबाईच्या दर्शनासाठी. हो, काळूबाईच्या दर्शनासाठी. आणि तिथे गेल्यावरती कळालं की बापरे, इतकी गर्दी आणि इतक्या सुंदर मूर्त्या घेऊन ते जात आहेत. माहिती नाही कशासाठी जात आहेत, पण त्या मूर्त्या पाहून तर असं वाटलं, वाव, मूर्त्या अशा आहेत तर मंदिरात देवी कशी असणार. ह्याचं खूप जास्त क्रेज माझ्यामध्ये आणि माझ्या आजीमध्ये सुद्धा. आम्ही दोघी काळूबाईच्या नावानं चांगभलं ही सिरियल खूप पाहायचो. तर आज साक्षात तिच्या दर्शनासाठी आलो आहे. आणि आलो तर काय वाव, इतकं सुंदर वातावरण, ती डोंगरावरती आणि त्या डोंगराच्या आजूबाजूचा परिसर, सगळीकडं थंड थंड वातावरण, सगळी लोकं, तितके भाविक भक्त, सगळं पाहून तर मी प्रसन्न झाले आणि माझ्या आजीसुद्धा. आणि त्यात माझं हे पिटुकलंचं बाळ, बापरे, ती तर इतकी उत्साही होती. सगळ्या मूर्त्या पाहून तिला वाटत होतं हे काय नवीन पाहायला भेटतंय. मग काय, तिला घेऊन आम्ही दर्शन करून आलो. दर्शनामध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला, पण बाहेर आलो आणि तिथं येऊन तिथे बाळाच्या नावाने वगैरे ऑइल द्यायचं होतं, ती दिलं. आणि त्याच्यानंतर आम्ही आजूबाजूचा परिसर फिरत होतो. परिसर असा सुंदर, बापरे, काय बोलावं, वर्ड्स नाही आहेत. कारण ती ज्या ठिकाणी राहतीये ते जे ठिकाण आपण जर पाहिलं ना तर तुम्ही इतकं प्रसन्न व्हाल. आणि मंदिरासमोरून पाहाल तर जिकडे पाहावं तिकडे डोंगर आणि तिथे न संपणारं असं आभाळ. वाव, हे सगळं पाहून माझे पाय काही उचलत नाहीत परतीला. मग काय, दर्शन घेतलं, सगळं केलं, थोडा वेळ बसलो, इकडे तिकडे पाहिलं आणि वापस आलो. वापस येता येता पण परतून परतून परत वरती पाहत होते. <laughs> तर माझी आजी म्हणत होती, काय आपल्याला इथंच राहायचं आहे. हे सगळं पाहून मी आणि माझी आजी खूप खुश.